सुंदर बघा ट्रायंगल मध्ये तुम्हाला येणार आहे आणि लेस जर बघितली तर टोन टू टोन लेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि फ्लावरी पॅटर्न वरती तुम्हाला सिल्वर असं हे ड्यू ड्रॉपचं काम पाहायला मिळणार आहे. आणि जर बॉर्डर बघितली तर सिरोस्की सिल्वर डायमंडची तुम्हाला ही. जय शिवराय मित्रांनो, आता आपण आलो आहोत प्रिंट कॅटलॉग सेक्शनमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे की लग्न प्रसंगामध्ये आपण जर कुठे गेलो तर आपल्याला प्रिंट कॅटलॉगचे नवीन नवीन कलेक्शन्स हवे असतात. तर तुम्ही पाहू शकता टायटन ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात आपण बघू शकतो किती सुंदर अशा प्रकारची मल्टी कलरमध्ये हे प्रिंट घेतलं आहे. पण जेवढे सुंदर प्रिंट आहे ना मित्रांनो, तेवढे सुंदर कलर कॉन्सेप्ट तुम्हाला येणार. बघा तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचे बघा 6 कलर तुम्हाला वेगवेगळे येणार आहे. डिझाईन एकच राहणार आहे फ्लावरी पॅटर्नमध्ये, पण 6 वेगवेगळे कलर याच्यात पाहायला मिळतील. आता तुम्ही म्हणाल की दादा सर्व गोष्ट ओके, पण Kesaria Textile Company आहे तरी कुठे, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण कसं असतं की लोक पाहतात काही, बघतात काही, पण दुसऱ्या ठिकाणी कुठे चालत जातात. पण जर आपण बघितलं तर हे कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवतोय ना, बघा त्याच्याबरोबर काय आहे की आपण ॲड्रेस पण शेअर करू. तुम्ही जेव्हा Surat स्टेशनला येतात तर तिथे तुम्हाला एकच काम करायचं आहे की आम्हाला कॉल करायचा आहे, म्हणजे पिक अँड ड्रॉप व्यवस्था तुमच्यासाठी ठेवलेली आहे. बघा तुम्ही पाहू शकता की किती सुंदर अशा प्रकारचं हे घेतलंय. आणि सर्वात मोठी गोष्ट, याची लेस जर बघितली तर एकदम लहान लेस आहे आणि याच्यात आपण जर बघितलं तर अशा प्रकारचं किती कॉन्सेप्ट किती सुंदर आहे. आणि तुम्हाला कॅटलॉग दाखवलाच मी की अशा प्रकारचं सर्व मल्टी कलरमध्ये तुम्हाला काम येणार आहे. आणि प्रिंट जर बघितली मित्रांनो, बघा पूर्ण कलेक्शन तुम्हाला येणार आहे. म्हणजे असं नाही की दाखवतात काही नाही येणार आहे काही, तसं काही येणार नाही. इथे आम्ही तुम्हाला जे दाखवतो तेच कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर सर्व अप टू डेट नवीन कलेक्शन आलंय. आणि आमच्या ह्या काउंटरवरती तुम्हाला 139 पासून तर 1000 पर्यंत तुम्हाला सर्व प्रिंट कॅटलॉगचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि मग त्यात आपण जर बघितलं बघा उन्हाळा सुरू झाला आहे आणि त्याच्यात जेवढे लाईट वेट कॉन्सेप्ट तुम्हाला हवे असतील ते सर्व तुम्हाला ते भेटतील. बघा तुम्ही पाहू शकता शिफॉन बेसवरती हे सुंदर कलेक्शन्स आलं आहे. पण याच्यात काय राहणार आहे, कशा प्रकारची प्रिंट राहणार आहे ते आपण बघूया. बघा तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट आहे आणि याच्यात सर्वात मोठी गोष्ट की मल्टी कलर घेतलाय. आणि याच्यात आपण प्रिंट जर बघितली तर फारच सुंदर अशा प्रकारचे बघा मल्टी कलरमध्ये आणि लेस तुम्ही पाहू शकता, प्रिंट पाहू शकता, किती सुंदर कॉन्सेप्ट घेतलाय. आणि अशाच प्रकारचा सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे कुठे, Kesaria Textile Company. आणि मित्रांनो मागच्या 46 वर्षापासून आम्ही हेच प्रयत्न करतोय की तुमच्यापर्यंत बेस्ट कलेक्शन्स, बेस्ट क्वालिटी पोहोचावी, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आवडीचे, तुमच्या ग्राहकांच्या आवडीचे सुंदर अशा प्रकारचे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला भेटेल. बघा तुम्ही पाहू शकता सुपर हिट हे आमच्या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळे, आता कॅटलॉग तर दाखवला पण मी तुम्हाला साडीसुद्धा दाखवणार आहे. का? कारण कॅटलॉगमध्ये आणि साडीमध्ये जो लुक असतो ना तो तुम्हाला आपोआपच कळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचं सुंदर बघा ट्रायंगलमध्ये तुम्हाला येणार आहे आणि लेस जर बघितली तर टोन टू टोन लेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि साडीची जर ब्युटी बघितली मित्रांनो तर फारच सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता ना. आणि हीच आमची ब्युटी मित्रांनो की आम्ही जे तुम्हाला लागणार आहे किंवा तुमची जी आवड निवड आहे त्या प्रकारचं कॉन्सेप्ट दाखवतो. आणि इथे आमच्या ह्या काउंटरवरती तुम्हाला ज्या प्रकारचे पॅटर्न हवे सर्व पॅटर्न तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहेत. पण काय होतं की नेमकं माझी तुम्हाला कळकळीची विनंती मित्रांनो की तुम्ही कुठूनही असाल, कारण महाराष्ट्र राज्य फार मोठं आहे आणि त्याच्यात सर्व प्रकारचे लोक राहतात, म्हणजे marathi पण आहे, हिंदी भाषी पण आहे, गुजराती पण आहे, मारवाडी पण सर्व राहतात. आणि त्यांच्या आवडीनिवडीचं त्यांना जशा प्रकारचा कॉन्सेप्ट हवा आहे, लेहरिया, बांधणी, प्रिंट किंवा अशा प्रकारचा तुम्ही पाहू शकता ड्यू ड्रॉपवरती तुम्हाला हे सुंदर कॉन्सेप्ट हा पाहायला मिळणार आहे. म्हणजे ऑल India चं जे कलेक्शन्स आहे ते तुम्हाला Kesaria Textile Companyमध्ये मिळणार आहे. पण फक्त बोलून काम चालणार नाही, तुम्हाला एकदा यावं लागेल, बघावं लागेल की Kesaria Textile Companyमध्ये जे पॅटर्न तुम्हाला दाखवतो, जे कलेक्शन तुम्हाला दाखवतो ते नेमके आहेत तरी काय, त्याची क्वालिटी काय राहणार आहे, रेट काय राहणार आहे. कारण मित्रांनो सर्वात मोठी गोष्ट येथे किमतीवरती, आणि जर आपण किमती जर बघितल्या तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की पूर्ण Surat मध्ये जिथे जिथे तुम्ही जाल त्याच्यापेक्षा सुंदर अशा प्रकारचं कॉन्सेप्ट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर एवढे पॅटर्न आहे मित्रांनो की आम्ही तुम्हाला सांगतो ना की आम्ही थकतो की एवढे पॅटर्न्स इथून जेव्हा आम्ही तुम्हाला शो करतो तर त्याच्यात तुम्ही पाहू शकता की वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळणार. बघा फ्लावरी पॅटर्नवरती तुम्हाला सिल्वर असं हे ड्यू ड्रॉपचं काम पाहायला मिळणार आहे. आणि जर बॉर्डर बघितली तर सिरोस्की सिल्वर डायमंडची तुम्हाला ही बॉर्डर येणार आहे. आणि मंत्रा ह्या कॅटलॉगचं नाव आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की तुम्ही कुठूनही असाल, कुठल्याही राज्यात तुम्ही येतात, पण तुमच्याकडे कशा प्रकारचं कलेक्शन चालतं हे पाहणं फार गरजेचं आहे. व्यवसाय करणं आणि त्याला फॉलो करणं मित्रांनो दोघंही गोष्टी वेगळ्या आहे. आणि जेव्हा तुम्ही इथे याल तर तुम्हाला तुमच्या चॉईसचेच कलेक्शन तुम्हाला आम्ही दाखवू, ते तुम्हाला चॉईस करायचे. आणि सर्वात मोठी गोष्ट की तुमच्यासमोर सर्व पॅकिंग होते, म्हणजे प्युअर ट्रान्सपरन्सी तुम्हाला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर एक फॅमिली कनेक्टिंग जी असते ना ती तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो तुमचा भाऊ इथे तुम्हाला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर आमची पूर्ण टीम, Kesaria Textile Companyची पूर्ण टीम तुम्हाला ऑनलाईन असो ऑफलाईन असो ती तुम्हाला पूर्ण मदत करण्यासाठी तत्पर असते. तर कुठलाही संकोच करता तुम्ही डायरेक्ट या, भेट द्या, कारण भेट दिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की इथे कलेक्शन्स कसं राहणार आहे. तर मित्रांनो, या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि एकदा भेट जरूर द्या. तर कॉन्सेप्ट व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि सर्वात मोठी गोष्ट रेफर करत जा मित्रांनो, कारण हा निसर्गाचा नियम आहे की आपण जसं देतोय तसंच आपल्याकडे परत रिटर्न येणार आहे. त्यामुळे तुम्हाला नसेल आवडत, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही दुसऱ्यांना रेफर करा की एकदा करा, कारण मित्रांनो हे एक मानवीय सेवाचं काम होणार आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.